नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कवठे महांकाळ येथील प्रगतशील शेतकरी शीतल पाटील यांच्या ढोबळीच्या प्लॉटवरती. तर आत्ताचं जे वातावरण आहे तर काय आत्ता आहे तर तीन ते चार दिवसांपासून सतत पावसाची सुरुवात आहे. तर या वातावरणात देखील या प्लॉटवरती आपण जर बघितलं तर कोणत्याही प्रकारच्या किडीचा, कोणत्याही प्रकारच्या जीवाणूजन्य असेल किंवा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव या ठिकाणी आपल्याला दिसत नाही. याचं कारण आहे ते म्हणजे त्यांनी सुरुवातीपासून कृषिटेक या कंपनीच्या उत्पादनांचा वापर केलेला आहे. तर या ढोबळीच्या मी प्लॉटवरती पाटील साहेबांनी कोणकोणत्या उत्पादनाचा वापर केलेला आहे आणि त्यांना कशा प्रकारे रिझल्ट येतोय हे आपण त्यांच्या तोंडात ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
तर आपणाला सुरुवातीला आपण कोणत्या उत्पादनाचा वापर केला?
सुरुवातीला आपण लागण केल्यावर म आळवणीसाठी मायक्रोजाल हे असं वापरलेलं आहे. परत वृद्धी वापरलेली आहे. तुमचं सायझर आता परवाच, आता उद्या माल तोडायला, ते आता दोन दिवसाआधी सायझर सोडलेला आहे.
बरं बरोबर. तर शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण बघू शकता की पानांवरती कुठल्याही प्रकारचा अजून तरी कुठलाही व्हायरस नाही, कुठल्याही प्रकारच्या बुरशीजन्य रोगांचा किंवा कोणत्याही प्रकारच्या फंगल डिसीजचा या ठिकाणी अटॅक आपल्याला दिसून येत नाही. आणि फळाची साईज जर बघितली आपण तर या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारे फळांची साईज झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो मित्रांनो आपण आमच्या कृषिटेक या उत्पादनाचा वापर आपण आपल्या ढोबळी पिकामध्ये निश्चितपणाने करू शकता. तसंच त्यांना न्यूट्रास्पेडचा कशा प्रकारे फायदा झाला ते देखील आपण जाणून घेऊया.
आपण न्यूट्रास्पीड लागण केल्यापासून पहिल्या फवारणीपासून आज अखेर तक प्रत्येक हाताला आपण न्यूट्रास्पीड वापरलेला आहे. न्यूट्रास्पीड वापरल्यामुळं झाडाची काळोखी आणि जी आता सतत सारखा जो पाऊस येतो त्यामुळे जी औषध आपण मारलेलं धुवून जाते, ते असं टिकून राहते पानावर, पानावर पसरते. आणि मॅम सगळ्यात आपलं जे आपण मार्केटमध्ये बघतोय त्यापेक्षा न्यूट्रास्पीडचा एकदम चांगला रिझल्ट मला तर आलेला आहे आणि बऱ्यापैकी सगळ्यांनी न्यूट्रास्पीडचा वापर करावा.
म्हणून शेतकरी मित्रांनो, न्यूट्रास्पेड हे आपलं जे उत्पादन आहे ते सात प्रकारचे एकत्रित काम करतं. ते महत्त्वाचं आपलं पाण्याचा पी एच कमी करतं, तर तसंच ते टी डी एस रिड्युसर म्हणून देखील काम करतं. तसं ते सिलिकॉन बेस आहे, नॉन आयनिक आहे. तसं ते आपण जे काय औषध पवार फवारतो ते तुमच्या पानावरती पूर्ण पसरवण्याचं काम करतं. तसं ते पेनिट्रेटर आहे, ट्रेटर आहे ट्रेटर आहे. तर आपण जर बघितलं तर ढोबळी पिकामध्ये बऱ्याच सकिंग पेस्ट ह्या पानाच्या पाठीमागे असतात, तर तिथपण तिथपर्यंत द्रावण नेण्याचं काम देखील न्यूट्रास्पेड हे उत्पादन करतं. अशा प्रकारे आपण न्यूट्रास्पेड या उत्पादनाचा वापर प्रत्येक फवारणीमध्ये, प्रत्येक ज्यावेळेस आपण ड्रिपचे खतं सोडतो त्या अवस्थेमध्ये देखील आपण न्यूट्रास्पेड या उत्पादनाचा वापर करावा. धन्यवाद.